नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये बनवता येईल अशी किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता अशी झटपट तयार होणारी भाजी बनवतोय. ही भाजी जर तुमच्या घरामध्ये कोणी खात नसेल तर या पद्धतीने बनवा, नक्कीच आवडीनं खातील. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ आणि हळद घातल्यानंतर ती पाण्यामध्ये चमच्याने एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि हाय फ्लेमवरती पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं. पाण्याला उकळी काढली तरी चालेल. तर इथे पाणी छान कडकडीत गरम झालंय. त्यानंतर इथे मी 150 ग्रॅम फ्लॉवर अशा छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय आणि पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवूनही घेतलाय. आता हा फ्लॉवर या पाण्यामध्ये घालायचा. फ्लॉवर पाण्यामध्ये घातल्यानंतर तो पाण्यामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती हा फ्लॉवर या पाण्यामध्ये 50 ते 60% शिजेल एवढा शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने फ्लॉवर सुरुवातीला पाण्यामध्ये उकळून घेतला की त्याचा उग्र वास असतो तो निघून जातो. त्याचप्रमाणे फ्लॉवरमध्ये जे काही कीटक असतील ते सुद्धा निघून जातील. तर इथे मी मध्यम आचेवरती हा फ्लॉवर 50 ते 60% शिजेल एवढा शिजवून घेतला आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि आता हा फ्लॉवर आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि यातील सर्व पाणी निथळून काढूया. तर इथे सर्व फ्लॉवर मी एका चाळणीमध्ये काढून घेतलाय, त्यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी होतं ते सुद्धा काढून घेतले. त्यानंतर तीच कढई स्वच्छ धुवून पुन्हा गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. आपण ही भाजी बनवण्यासाठी जास्त साहित्य किंवा मसाले वापरणार नाही, थोडक्याच मसाल्यामध्ये साहित्यामध्ये ही भाजी आपण बनवून घेणार आहे. तेल गरम झालं की आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. कांदा इथे थोडासा जास्त वापरायचा आहे, त्यामुळे मी एक मोठा कांदा इथे वापरला आहे. तुमच्याजवळ जर मीडियम आकाराचे असतील तर 2 कांदे इथे घेऊ शकता किंवा लहान आकाराचे असतील तर 3 ते 4 कांदे वापरायचे आहेत. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची आणि आता हे सर्व साहित्य कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं. तर इथे मध्यम आचेवरती कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी सर्व साहित्य भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर आता टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती या सर्व साहित्यासोबत छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तर या ठिकाणी तुम्ही टोमॅटो पटकन भाजला जावा, लगेच मौसूद व्हावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. मिठाला सुटणाऱ्या पाण्यामुळे टोमॅटो पटकन आणि छान मौसूद असा भाजला जातो. तर इथे सर्व साहित्यासोबत टोमॅटोसुद्धा मी छान मौसूद होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. यामध्ये आपण हिरवी मिरची वापरली आहे, त्यामुळे ही काश्मीरी लाल मिरची पावडर मी जी तिखटाला कमी आहे ती वापरली आहे फक्त कलरसाठी. त्यानंतर ही भाजी एकदम चविष्ट व्हावी, चवीला सुद्धा एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागावी त्यासाठी यामध्ये मी 1 चमचा सिक्रेट मसाला घातला आहे, तो म्हणजे सांबर मसाला.
आणि सांबर मसाला हा बहुतेक बऱ्याच लोकांच्या घरी असतो. त्यानंतर आता हे सर्व पावडर मसाले मध्यम आचेवरतीच भाजून घेतलेल्या साहित्यासोबत 1-2 मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे या पावडर मसाल्यांचा सुद्धा कच्चेपणा निघून जाईल. तर इथे सर्व पावडर मसाले मी 1-2 मिनटं मध्यम आचेवरती छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि आता पाण्यामध्येच हा मसाला छान तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय. बाजूने पाहू शकता मसाल्याला छान तेल सुटले. आता यामध्ये आपण जो फ्लॉवर शिजवून घेतला होता तो टाकायचा आणि मसाल्यासोबत मिक्स करून मीडियम टू लो फ्लेमवरती 1-2 मिनटं छान असा मसाल्यासोबत परतून घ्यायचा. तर इथे सर्व फ्लॉवर मी मसाल्यासोबत छान असा परतून घेतला आहे. तुम्ही ही भाजी जर तुम्हाला सुखी खायची असेल तर या पद्धतीने खाऊ शकता. वरून थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि हा फ्लॉवर शिजवून घ्यायचा. पण मी इथे रस्सा भाजी बनवणार आहे, त्यासाठी 1 ते 1.5 मोठा ग्लास पाणी मी यामध्ये घातला आहे. ही रस्सा भाजी मी 3 जणांसाठी बनवतीये, बाकी तुम्ही जेवढ्या जणांसाठी बनवत असाल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आणि इथे मी या ग्लासनी 1.5 ग्लास पाणी यामध्ये घातलं आहे. तर इथे मंद आचेवरती ही भाजी कढईवरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं मी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त भाजी तयार झाली आहे. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घातलं नाही तरीसुद्धा या भाजीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही इथे फ्लॉवरसुद्धा पाहू शकता किती मस्त आणि मौसूद शिजलाय. तर इथे आपली फ्लॉवरची मस्त चमचमीत चटपटीत अशी रस्सा भाजी तयार आहे. या फ्लॉवरच्या रस्सा भाजीसोबत तुम्ही चपाती, भाकरी, फुलके, त्रिकोणी पराठा, चौकोनी पराठा, त्याचप्रमाणे भातसुद्धा खाऊ शकता. ही भाजी चवीला एकदम भन्नाट आणि अप्रतिम लागते. आणि मी जो यामध्ये सिक्रेट मसाला घातला आहे तो सुद्धा नक्की घाला. तर इथे मी ताट वाढून घेतलं आहे मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी फ्लॉवरची रस्सा भाजी आणि त्यासोबतच इथे मस्त घडीची चपाती अगदी मौसूद आहे. जसं की मी आधी सांगितलं, तुम्ही यासोबत भाकरी, भात किंवा फुलकेसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.